15 करोड 51 लाख रुपयांचे बौद्धविहार परळीत होणार, पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. 2 एकर जागेत होणार भव्य दिव्य बौद्धविहार. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण मंत्रालयाच्या वतीने व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रयत्नामुळे जवळपास 15 करोड 51 लाख रुपयांचे भव्य दिव्य असे बौद्ध विहार तयार करण्यात येणार असून बहुजन समाजात चैतन्य व आनंदाचे वातावरण पसरले आहे. परळी शहरातील भीमनगर भागातील वैद्यनाथ विद्यालयाच्या 2 एकर जागेत हे महाराष्ट्रातील भव्य दिव्य असे एकमेव बौद्धविहार होणार असून यामागे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांचे परिश्रम व दूरदृष्टी लाभले आहे. पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या या अनमोल भेटीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सदर 15 करोड 51 लाख रुपयाचे हे भव्य दिव्य प्रेरणादायी बौद्धविहार कसे असावे, त्यात काय सुविधा असाव्यात, याबाबत प्रतिक्रिया देताना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक विलास रोडे व भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सचिव हनुमंत वाघमारे यांनी आपल्या बोलक्या भावना व्यक्त केल्या आहेत. पाहूया. आज आपण या ठिकाणी उभा आहोत ज्या ठिकाणी 15 करोड 51 लाख रुपयाचं भव्य दिव्य असं बौद्धविहार या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार व प्रयत्नानुसार या ठिकाणी परळी शहरातील भीमनगर येथे भव्य दिव्य असं बौद्धविहार होणार आहे. या 15 करोड रुपये जे विहार होणार आहे, कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं विहार असणार आहे. तर त्या अनुषंगानं आज आपल्याकडे प्राध्यापक आदरणीय विलासजी रोडे सर, जे की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष आहेत, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सचिव आदरणीय वाघमारे सर या ठिकाणी आहेत. आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, या विहाराबाबतीत आपलं काय मत?
या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या प्रयत्नातून त्यांनी 15 करोडपेक्षा जास्त रक्कम या विहाराला मंजूर केली आहे आणि हे जे विहार आहे ते महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं आदर्श असं विहार व्हावं अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी धम्मगुरूंना थांबण्यासाठी एक प्रकारचं धम्म विहार, या ठिकाणी बौद्धांच्या युवकांना बौद्ध संस्कार केंद्र, प्रशिक्षण केंद्र हे निर्माण व्हावं अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नियमितपणे बुद्धवंदना घेतली जावी. यातून असं आम्हाला अपेक्षित आहे की या ठिकाणी हे फक्त विहार न राहता ते एक मोठं संस्कार केंद्र बनावं अशी आमची अपेक्षा आहे. ज्या संस्कार केंद्रातून आजचा युवक, आजची पिढी ही धम्म संस्काराने प्रभावित होईल, पूर्णपणे होऊन ती बाहेर पडेल आणि या समाजाला एक प्रकारचा आदर्श जीवन कसं देईल, अशा प्रकारचा समाज, अशा प्रकारची पिढी यातून घडावी अशा अपेक्षा आहे. याचबरोबर हे जे 15 करोड रुपयाचं बांधकाम होत आहे ते बांधकाम अगदी पारदर्शक स्वरूपात व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. या ठिकाणचं बांधकाम हे भक्कम मजबूत व्हावं अशी आमची अपेक्षा आहे, जेणेकरून पुढं हे बांधकाम पुढं कोसळणार नाही, थांबणार नाही. त्याचबरोबर हे बांधकाम एकदा सुरू झालं तर ते बांधकाम विहार पूर्ण झाल्याशिवाय मध्ये कुठं थांबू नये अशी आमची अपेक्षा आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर. यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे तालुक्याचे सचिव आदरणीय हनुमानजी वाघमारे सर आपल्यासोबत आहेत. सर, आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांनी भीमनगर येथील बौद्ध विहारास 15,51,000 पेक्षा जास्त रक्कम मंजूर करून हे बौद्ध विहार महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्व जनतेने पर्यटन म्हणून या विहाराला भेट द्यावी असे एक कधीच आपल्या महाराष्ट्रात विहार पाहायला मिळालेलं नव्हतं. ते नामदार धनंजयजी मुंडे यांच्या प्रयत्नातून आपल्या परळीकरांना एक सुवर्णसंधी त्यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. तसेच या विभागाचे नगरसेवक नितीनजी रोडे यांनीसुद्धा त्याच माध्यमातून प्रयत्न केलेले आहेत आणि धनंजय मुंडे साहेबांना इथं बुद्धविहार आणि त्या बुद्धविहाराला 2 एकर जमीन देण्याचं सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि साहेबांनी ते मान्य केलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे विहार होणार आहे, परंतु विहार करीत असताना त्याचा जो दर्जा आहे तो त्याच पद्धतीने बांधकामातून दाखवून द्यावा आणि सर्वांना इथं एक आदर्श बुद्धविहार किंवा संस्कार केंद्र बनावं हीच आमची सर्वांची इच्छा आहे. तेवढं मी या निमित्ताने सांगतो.
धन्यवाद सर. जवळपास 15 कोटी 51 लाख 78 हजार रुपयाचा हा निधी या भव्य दिव्य अशा विहारासाठी पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या प्रयत्नांनी मिळालेला आहे, मंजूर झालेला आहे. तो बीड जिल्ह्याच्या आदरणीय कलेक्टर साहेबाकडे जमाही झालेला आहे. त्यांच्या या मुंडे साहेबाच्या धाडसी निर्णयाबद्दल समस्त बहुजन समाजामध्ये उत्साहाचं वातावरण असून आदरणीय पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. RHTC न्यूजसाठी Vaijnath Gaikwad, Parli.